नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वकील काव्या आणि पार्थला म्हणत असतात, आज डिवोर्स घेऊन एक महिना पूर्ण झालेला आहे. यावरती काव्या म्हणते, बापरे, एक महिना पूर्ण झाला, याचा अर्थ तुमचं नातं चांगलंच खुललेलं दिसतंय, बरोबर ना? काव्या मनातच म्हणते, हो म्हणू की नाही म्हणू, आता हो म्हणाले तर उगाच हा बोका समजेल की मी त्यांच्या प्रेमात पडले. आणि तोच प्रश्न पार्थसुद्धा त्याच्या मनात म्हणत असतो, मी जर हो म्हणालो तर काव्याला वाटेल माझ्या मनामध्ये काव्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, इतक्या सहजासहजी मान्य करू देणार नाही. पुढील भागामध्ये वकील साहेबांना जीवा बोलत असतो आणि जीवा म्हणत असतो, मी काय चूक केली हे आता मला समजते. डिवोर्स फाईल केल्यानंतर मी कुठे माती खाल्ली हे मला समजलेलं आहे. यावरती वकील साहेब जीवाची समजूत काढतात आणि म्हणतात, हो बरोबर, तुम्ही काय माती खाल्ली हे तुमच्या लक्षात आले, मग ती चूक सुधारण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात की नाही, असा प्रश्न वकील साहेब जीवाला विचारतात. तर इकडे नंदिनीला सुद्धा ते प्रश्न विचारत असतात आणि नंदिनी वकील साहेबांना म्हणत असते, ज्या व्यक्तीने माझ्यावरती एकदाही अविश्वास नाही दाखवला ती व्यक्ती म्हणजे जीवा. जीवा मला प्रत्येक संकटात साथ देतात आणि माझ्यावरचा विश्वास ते कधीही ढळू देत नाहीत. यावरती वकील साहेब नंदिनीला म्हणत असतात, तरीसुद्धा तुम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे का? यावरती थंड डोक्याने विचार करा आणि पुढचा निर्णय घ्या, ती तुमच्यासाठी चांगला आहे.